नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता दुपार झाली, तर आता जेवण वगैरे सगळं झालंय. तर मी तुम्हाला बोललो होतो की नवनवीन व्हिडिओ मी शूट करीन, तर असंच एक आणखीन एक छान व्हिडिओ आहे. तर समोरचा कॅमेरा लावून तुम्हाला दाखवतो, कारण मम्मीचं इकडं आता काम चालू आहे आणि एक ब्लाऊज आहे, तर त्याची कटिंग विषयी तुम्हाला काही माहिती दाखवणार आहे. तर पुढचा कॅमेरा लावून घेऊ आपण. तर हे बघा, इकडे काम चालू आहे आता. तर हे ब्लाऊज आहे, कोणाचं ब्लाऊज आहे आणि काय कटिंग काय कशी माहिती आहे सांगा.
हे लग्नाचं ब्लाऊज आहे आणि आज संध्याकाळी द्यायचंय. परवा लग्न आहे, उद्या हळद आहे आणि आज रात्री त्यांना निघायचंय. तर आता वाजले दीड आणि आता ब्लाऊज घेतले कटिंगला. तर हा पैठणी साडीवरचा ब्लाऊज आहे. तर हे बघा, कांजीवरम पैठणी त्याच्यावरचा ब्लाऊज आहे आणि हा भरून आणलाय, खूप सुंदर भरलाय ब्लाऊज. तर आता तुम्हाला हे पण सांगते, नितीननी व्हिडिओला सुरुवात केलीच आहे, कारण मी तर व्हिडिओ बनवणार नव्हते कारण मला वेळ नाही, पण आता नितीननी सुरुवात केली आहे. तर चला तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. हा वर्क आहे, तर हे जे भरलेलं ब्लाऊज आहे, तर हे भरण्यासाठी किती पैसे घेतले. बाहीची बाजू आहे, बॅक साईड फ्रंट साईड म्हणजे दोन्ही बाही, आणि खूप सुंदर भरलाय. याच्यावर ऑलरेडी मोर होते आणि तसेच इथं पण बनवलेत. तर पूर्ण भरून घेतलाय. हा डायमंड वर्क आहे, हा पुढच्या गळ्यासाठी भरलाय आणि ही बॅक साईड आहे, म्हणजे हा बॅक साईडचा गळा आहे. तर हे बघा, आणि त्यांना डीप गळे लागतात ज्यांचा ब्लाऊज आहे त्यांना. तर बघा खूप सुंदर भरलाय. आता तुम्ही म्हणता की ताई याची प्राइस सांगा. हे वर्क करण्यासाठी पैसे किती घेतले ते तुम्हाला सांगते. ह्या ब्लाऊजचे वर्क करण्याचे पैसे घेतले तीन हजार रुपये. तीन हजारामध्ये हा वर्क करून दिलाय ब्लाऊज. आणि बॅक साईड त्याच्यामध्ये दोन्ही बाही आणि पुढच्या बाजूला हे बघा हा गळ्याचा आकार. तर अगोदर तर फक्त एवढंच करून दिलं होतं, मग मी कस्टमरला सांगितलं की तुम्ही हे कसं येणार ना इथं, आता ह्या बाजूला आहे तर हे सरळच येणार, तर कसं कटिंग येणार. तर म्हणलं गळ्याचा आकार तर गोल असतो, मग तुम्ही एक तर गोल भरायला पाहिजे होतं. आणि एक तर त्यांनी आधी माझ्याकडे हा ब्लाऊज आणला असता तर मी त्यांना व्यवस्थित सांगितलं असतं की कोणत्या साईडला पुढचा भाग बसतोय, कोणत्या साईडला मागचा भाग बसतोय. आता हे आणि हे बरोबर आहे, पण हे पुढच्या साईडचं हे रॉंग आहे. कारण आता तुम्हाला सांगते, मला एवढं प्रॉब्लेम आलाय कारण त्यांनी ज्यावेळेस भरायला टाकलं तेव्हा त्यांचं त्यांनीच नेऊन टाकलं आणि भरल्याच्या नंतर माझ्याकडे आणलं. आणल्याच्या नंतर बघते तर फक्त हे एवढंच भरलेलं. आता मी त्यांना म्हणलं कसं काय होणार, म्हणजे हेच रॉंग आहे. मग त्या मला म्हणल्या मी ठीक आहे त्यांना परत सांगते. तर परत सांगितलं तर हे असं भरून आणले. आता याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आलाय की जर साईज मोठी असली तर ब्लाऊज कसा ऍडजस्ट करायचा. तर मी कटोरी ब्लाऊज म्हणजे त्यांना कटोरी ब्लाऊज आवडतात तर कटोरी ब्लाऊज बसवणार होते, त्यासाठी मी कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग केली. कारण अशा ब्लाऊजला आहे ना डायरेक्ट कट करून चालत नाही. आता मी डायरेक्ट काय केलं असता, अस्तर वरती डायरेक्ट ब्लाऊज कटिंग केला असता, याच्यावर ठेवला असता आणि कट केला असता. आता एवढा मोठा प्रॉब्लेम झालाय की याच्यामध्ये माझा खूप वेळ जाणार आहे आणि माझ्याकडे वेळ कमी आहे, मला अजून दुसरे पण ब्लाऊज द्यायचे लग्नाचे. तर हे बघा, मी ही केली होती पेपर कटिंग, ही पेपर कटिंग केली होती. आता हा झाला पाठीचा भाग, म्हणजे तुम्हाला एक आयडिया यायला पाहिजे त्यासाठी सांगते. हे बघा, हा पाठीचा भाग झाला.
त्याच्यानंतर हा झाला पुढचा भाग, इकडं बाही झाली. आता हा भाग जर असा ठेवला असा ठेवला तर हे फुकट जाणार आहे वर्क केलेलं, म्हणजे याच्यामध्ये कटोरी ब्लाऊज येणार नाही, कारण हे सगळं काढून टाकायला लागल, शिलाईमध्ये काही जाणार, तर काय उपयोग ह्या वर्कचा, म्हणजे एवढंच एवढंच राहिलं असतं. आता हे दिलंय त्यांनी, हे पण ठीक आहे, एवढं दिलं होतं, पण याच्यामध्ये पण हे खोलायला लागलं असतं, असा ठेवला असता तर कटोरी ब्लाऊज. आणि याच्यामध्ये परत कटोरीला जागा राहत नाही. आता समजा ही कटोरी अशी इथं बसवली, अशी बसली असती, पण बाहीची उंची कमी पडते, मग काय करायचं? आता इथं जागा पण राहिली पाहिजे बाहीच्या उंचीला. आता ही कटोरी इकडं पण बसणार नाही, कारण कपडाच नाही शिल्लक. हे बघा इकडं कमी पडतंय, म्हणजे ठेवणार कसं? हा ही कटोरी अशी ठेवली, इकडं बाहीची उंची कमी पडते, असा बसतोय, हे पण जातंय, काहीच उपयोग नाही याचा. आता मी काय केलंय, कटोरी ब्लाऊज याच्यामध्ये बसत नाही, त्याच्यासाठी आता मी ह्याच मेजरचं प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग केलंय. डायरेक्ट अस्तरवर कटिंग केलं नाही, कारण बसत नाही ते, त्याच्यामुळं. म्हणजे एका ब्लाऊज साठी एवढी मेहनत करायला लागते की आता मी दोन दोन पेपर कटिंग केले आता, कारण डायरेक्ट कटिंग केलं असतं, पण आता याच्यामध्ये ऍडजस्ट होणं खूप मुश्किल आहे. आणि ब्लाऊज तर मला द्यायचंय, मग आता काय करणार? असं तर नाही बोलू शकत कस्टमरला, आता याच्यात बसत नाही, काय करू कसं करू. आता आपण आपलं डोकं चालवायचंय आणि आपण रेडी करून द्यायचंय, ब्लाऊज बसला पाहिजे. आता हे बघा बॅक साईडचा भाग आहे प्रिन्सेस कटचा, आता हा असा येणार, असा येणार. ही परफेक्ट उंची आहे पेपर कटिंगची, याच्यामध्ये एक्स्ट्रा शिलाईसाठी ते पण वाढवलंय, व्यवस्थित पेपर कटिंग करून घेतले. आता हे बघा ही बाही आहे, ही बाही इथं आली आणि हा प्रिन्स कटचा पुढचा भाग हे बघा असा, हे बघा. आता प्रॉब्लेम असा आहे, याला पण थोडस कमी पडतंय. आता हा भाग आहे तो असा बसत नाही, पण आता काहीतरी करून असं ऍडजस्ट करून हा ब्लाऊज आहे तो कटिंग करायला लागल. तर अगोदर आता मी कटिंग करून घेणार आहे अस्तर, हाच पॅटर्न ठेवून, आणि नंतर मग अस्तर कटिंग केलेला इथं ऍडजस्ट करणार आहे. म्हणजे असे प्रॉब्लेम असतात आणि त्याच्यासाठी खूप वेळ जातो, मेहनत लागते आणि कस्टमर सहज आपल्याला बोलतात की अरे माझ्या ब्लाऊजला किती वेळ लागणार आहे, एका तासात तर तुम्ही शिवून काढाल, पण याच्या मागची खूप मोठी मेहनत आहे. आता इकडे बघा बाहीची उंची आहे ती साडेनऊची आहे. आता याच्यामध्ये मी एक पाऊण इंच शिलाईमध्ये घेतलंय आणि भरताना काय केलंय माहितीये का, हे बघा हे आता परफेक्ट साडेनऊची आणि शिलाईमधलं. आता हे पण खोलायला लागल, कारण शिलाई कशी मारणार ना, शिलाईमध्ये इथं अर्धा इंच जाणार आहे, ह्या साईडला अर्धा इंच जाणार आहे, तर हे ऍडजस्ट करायला लागल. आता हे मणी खोलले तर हे सगळं निघून जाणार.
म्हणजे असा पण प्रॉब्लेम आहे. तर आता हे थोडं थोडं खोलायला लागणार, याच्यामध्ये पण वेळ जाणार. आणि एक धागा काढला ना की हे सगळे मणी निघतात, तुम्हाला पण माहिती आहे चांगलं. तर वर्कच्या ब्लाऊजचा असा प्रॉब्लेम असतो, त्याच्यासाठी काय करायला लागतं, अगोदर टेलरकडे जायला लागतं. मग टेलर कसं आधी बाहीची उंची आखून देणार, बॅक साईडची उंची आखून देणार, गळा आखून देणार आणि मग शिलाईचं पण त्याच्यामध्ये एक्स्ट्रा मार्जिन आहे तिथं निशाण करून देणार. म्हणजे आता जर हा ब्लाऊज माझ्याकडे अगोदर आणला असता भरायला टाकायच्या अगोदर, तर मी काय केलं असतं, बाहीची उंची त्याच्यामध्ये एक इंच शिलाईसाठी किंवा पावणे इंच शिलाईसाठी ह्या साईडने शिलाईमध्ये किती जाणार आहे, ह्या साईडने शिलाईमध्ये किती जाणार आहे तेवढं अंतर सोडून दिलं असतं आणि ह्या साईडने पण सोडलं असतं आणि तेवढ्या मधल्या जागेमध्ये वर्क करायला सांगितलं असतं किंवा दंड घेर आपला किती येतोय तेवढं असं ते निशाण करून दिलं असतं. बाही आखून दिली असती परफेक्ट आणि समोरचा भाग पण आखून दिला असता आणि बॅक साईड पण आखून दिली असती, तर त्याप्रमाणे व्यवस्थित त्यांना भरता आलं असतं ब्लाऊज. तर मी तुम्हाला याच्यासाठी सांगते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्हाला जर ब्लाऊज भरायचं असेल काठापदराच्या पैठणीवरचं, तुम्ही दहा हजाराची पंधरा हजाराची पैठणी घेतली आणि त्याच्यावरचा ब्लाऊज प्लेन आहे आणि तुम्हाला जर वर्क करायचा आहे तो, तर वर्क करण्या अगोदर टेलरकडे न्या आणि टेलरकडनं आखून घ्या आणि नंतर वर्क करा. तर डायरेक्ट तुम्ही वर्क करायला जाऊ नका, कारण जे वर्क करतात ना ते ब्लाऊज शिवत नाहीत. मग ते काय करतात, ते तुम्हाला विचारणार बाहीची उंची किती ठेवायची, तर ते काय करतात, तुमचं एखादा ब्लाऊज मेजरला दिलेला असतं त्या हिशोबाने ते भरतात, कारण ते शिवत नाहीत. आता यांनी पण तेच केलं, ज्यांच्याकडे वर्कला हा ब्लाऊज टाकला होता तर त्यांना ब्लाऊज शिवता येत नाही, ते फक्त वर्क करून देतात आणि स्टिचिंग करणाऱ्याला प्रॉब्लेम येतो. आता ज्यांनी भरले त्यांना थोडाच प्रॉब्लेम आहे, ज्यांना स्टिचिंग करायचंय बसत नाही, ऍडजस्ट करायला लागतंय, त्याच्यामध्ये खूप वेळ पण जातो. तर हे सांगायचंय मला तुम्हाला, तर अगोदर तुम्ही आखायचंय आणि नंतरच मग तुम्ही वर्कला द्यायचंय. किंवा मग तुमचा ब्लाऊज जरी मेजरला दिला तर तुम्ही सांगायला पाहिजे की अर्धा इंच वर शिलाईसाठी रिकामी जागा सोडा, खाली बाहीमध्ये अर्धा इंच शिलाई जाणार आहे तेवढी रिकामी जागा सोडा, कारण ही मशीनमध्ये मणी जात नाहीत, सगळे फुटून जातात किंवा मग मशीनची पण वाट लागते. तर ह्या अशा गोष्टी घडतात, त्याच्यासाठी अगोदर तुम्ही सगळा विचार करायचा आणि नंतर ब्लाऊज वर्क करायचा आहे आणि नंतर मग तुम्ही किंवा टेलरकडे न्यायचंय, आखून घ्यायचंय आणि मग वर्कला द्यायचंय. ह्या दोन गोष्टी करायच्या. एका ब्लाऊज मागं किती मेहनत आहे ते तुमच्या लक्षात आलंच असेल. अशा पद्धतीने जर एखादं ब्लाऊज बसत नसलं तर आधी पेपर कटिंग करून घ्यायची, नंतर पेपर कटिंग अस्तरवर ठेवायची, अस्तर कटिंग करायचं आणि नंतर अस्तर याच्यावरती ठेवून कटिंग करायचंय. आणि इथं अजिबात ही थोडीशी साईडने जागा राहत नाही, म्हणजे शिलाई वगैरे मारायला पण नाही परफेक्ट, आणि याचे खूप धागे निघतात अशा ब्लाऊजांचे. तर तुम्हाला हेच सांगायचं होतं, मला हे दाखवायचं होतं, जे मी करते ते तुम्हाला दाखवते. तुमच्याकडे असे कस्टमरचे ब्लाऊज आले तर तुम्हाला असं ऍडजस्ट करता आलं पाहिजे, तुम्हाला असा विचार नाही आला पाहिजे की आता काय करू कसं करू. त्याच्यासाठी मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे लग्नाचे ब्लाऊज आहेत आणि माझ्याकडे वेळ खूप कमी आहे, मला सगळे ब्लाऊज द्यायचे तर, कारण तरी पण मी वेळात वेळ काढून हा व्हिडिओ आता नितीनने बनवलाय म्हणून तुम्हाला माहिती सांगितली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.